नमस्कार. सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत मी सुकन्या रमेश अवचट तुमच्यासमोर सादर करीत आहे पणती वंशाचा दिवा. जन्माला येताच आईने कुशीत घेतले, जन्माला येताच आईने कुशीत घेतले, मला बघून बाबा रागाने निघून गेले. त्यांना हवा होता दुसरा पण वंशाचा दिवा, त्यांना हवा होता दुसरा पण वंशाचा दिवा, पणतीचा विचार त्यांनी केला नव्हता केव्हा. बाबा तुम्ही मला नसलात स्वीकारणार, बाबा तुम्ही मला नसलात स्वीकारणार, तरीही मी तुमच्यावर नाही रागवणार. दादाचा खूप केलात लाड, दादाचा खूप केलात लाड, माझं मात्र फोडलं थोबाड. तुम्ही माझा रागराग करत राहिला, तुम्ही माझा रागराग करत राहिला, बेटा शब्द ऐकायला जीव माझा त्रासला. दिवसामागून दिवस गेले, दिवसामागून दिवस गेले, बाबा खूप थकत चालले. यातच दादा दुर्लक्ष करू लागला, यातच दादा दुर्लक्ष करू लागला, असा वंशाचा दिवा दूर होत गेला. तेव्हा बाबांनी माझा हात धरला, तेव्हा बाबांनी माझा हात धरला, काठीप्रमाणे मी त्यांना आधार दिला. तेव्हा बाबांना त्यांची चूक लक्षात आली, तेव्हा बाबांना त्यांची चूक लक्षात आली, त्यांनी बेटा म्हणून मला साद घातली. तेव्हा मला माझाच वाटला हेवा, तेव्हा मला माझाच वाटला हेवा, बाबा म्हणाले तूच माझ्या वंशाचा दिवा, तूच माझ्या वंशाचा दिवा. धन्यवाद.